श्रावण दोन हजार पंचवीस कर्क राशी. कर्क राशी ही बारा राशींमधली चौथी रास असून तिचा स्वामी ग्रह चंद्र आहे. ही जलतत्वाची रास आहे आणि तिची प्रकृती संवेदनशील, भावनिक आणि कुटुंब केंद्रीय आहे. कर्क राशीचे लोक प्रेमळ, कल्पक, सांभाळ करणारे, परंपरावादी आणि भावनिकदृष्ट्या मजबूत असतात. श्रावण महिना का महत्त्वाचा आहे? श्रावण महिना हा हिंदू पंचांगातील सर्वात पवित्र महिना मानला जातो. हा काळ शिवभक्ती, व्रत, उपवास आणि आध्यात्मिक साधनेसाठी सर्वोत्तम आहे. दोन हजार पंचवीसमध्ये श्रावण महिना अठ्ठावीस जुलै ते सव्वीस ऑगस्ट या कालावधीत असेल. या महिन्यात चंद्र, बुध आणि गुरु यांच्या स्थितीमुळे कर्क राशीच्या लोकांवर विशेष परिणाम होणार आहेत. कर्क राशीच्या लोकांसाठी श्रावण दोन हजार पंचवीसचे महत्त्व काय असणार? करिअर आणि आर्थिक स्थितीत बदल होणार. नवीन संधी मिळतील, पण खर्च वाढेल. प्रेम व कौटुंबिक जीवनात काळजी, लहान सहान वाद होऊ शकतात. आरोग्याबाबत मानसिक तणाव आणि पचनाशी संबंधित त्रास संभवतो. श्रावणातील सोमवारी आणि धार्मिक कार्य कर्क राशीसाठी शुभ काळ चालू होणार आहे. या मार्गदर्शनात आपण पाहणार आहोत साप्ताहिक भविष्य, नोकरी, आर्थिक, प्रेम, आरोग्य, वेगवेगळे विश्लेषण, गृहिणी, विद्यार्थ्यांसाठी, गर्भवती स्त्रियांसाठी विशेष टिप्स, शुभ व अशुभ दिवस, श्रावणातील खास उपाय आणि मंत्र. चला तर मग सुरुवात करूया. पहिला आठवडा अठ्ठावीस जुलै ते तीस ऑगस्ट. नोकरी व व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवीन प्रोजेक्टची संधी मिळेल. वरिष्ठांचे सहकार्य मिळेल. आर्थिक स्थिती, खर्चावर नियंत्रण ठेवा, अनावश्यक कर्ज टाळा. प्रेम व कुटुंब, जोडीदारासोबत वेळ घालवा, मतभेद मिटतील. आरोग्याबाबत पोटाचे त्रास, ॲसिडिटी होऊ शकते. शुभ दिवस एक आणि तीन ऑगस्ट. तुमच्यासाठी उपाय या आठवड्याचा: सोमवारला शिवलिंगावर दूध अर्पण करा. दुसरा आठवडा चार ते दहा ऑगस्ट. नोकरी व व्यवसाय करणाऱ्यांसाठी करिअरमध्ये प्रगतीचे संकेत, इंटरव्ह्यू किंवा प्रमोशनची शक्यता. आर्थिक स्थितीबाबत नवे गुंतवणूक निर्णय फायदेशीर ठरणार. प्रेम व कुटुंब, अविवाहितांसाठी चांगली बातमी मिळणार. आरोग्याबाबत डोकेदुखी, थकवा होऊ शकतो. शुभ दिवस पाच आणि आठ ऑगस्ट. उपाय तुम्हाला या आठवड्यासाठी: चंद्र शांत करण्यासाठी सोमवारी चांदीचा छोटा तुकडा जवळ ठेवा. तिसरा आठवडा अकरा ते सतरा ऑगस्ट. नोकरी व व्यवसाय करणाऱ्यांसाठी महत्त्वाचे करार पूर्ण होतील. व्यावसायिक लाभ वाढेल. आर्थिक स्थिती, अनपेक्षित पैसा मिळण्याची शक्यता. प्रेम व कुटुंब, जोडीदाराशी प्रेम वाढेल, पण थोडे संयम ठेवा. आरोग्याबाबत सर्दी, खोकला, तणाव जाणवेल. शुभ दिवस बारा आणि सोळा ऑगस्ट. उपाय तुमच्यासाठी या आठवड्याचा: ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा.
चौथा आठवडा अठरा ते चोवीस ऑगस्ट. नोकरी व व्यवसाय करणाऱ्यांसाठी ऑफिसमधील तणाव वाढू शकतो, शांत रहा. आर्थिक स्थिती अचानक खर्च, इलेक्ट्रॉनिक वस्तूंवर खर्च होईल. प्रेम व कुटुंब छोट्या गोष्टींवर वाद होऊ शकतो, त्यामुळे टाळा. आरोग्याबाबत रक्तदाब होऊ शकतो, मानसिक तणाव, अँझायटी. शुभ दिवस बावीस आणि तेवीस ऑगस्ट आणि वीस ऑगस्ट. उपाय तुमच्यासाठी या आठवड्याचा: सोमवारी बिल्वपत्र अर्पण करा शिवलिंगावर. पाचवा आठवडा पंचवीस ते सव्वीस ऑगस्ट. नोकरी व व्यवसाय करणाऱ्यांसाठी वरिष्ठांकडून कौतुक होईल. आर्थिक स्थिती महिन्याच्या शेवटी पैसा मिळेल. प्रेम व कुटुंब आनंददायी वेळ घालवाल. आरोग्याबाबत तब्येत सुधारेल. शुभ दिवस पंचवीस ऑगस्ट. तुमच्यासाठी या आठवड्याचा उपाय: रुद्राभिषेक करा आणि महादेवाला पाणी अर्पण करा. कर्क राशी श्रावण दोन हजार पंचवीस संपूर्ण मासिक भविष्यफल. नोकरी व व्यवसायात हा महिना करिअरसाठी मध्य ते चांगला राहील. पहिल्या दोन आठवड्यात नवीन प्रोजेक्ट्स, ट्रान्सफर किंवा प्रमोशनची संधी मिळू शकते. तिसऱ्या आठवड्यात सरकारी कामात गती येईल, पण चौथ्या आठवड्यात ऑफिसमध्ये तणाव राहील. व्यवसाय करणाऱ्यांनी नवीन पार्टनरशिप टाळावी, जुने डील फायदेशीर ठरेल. आर्थिक स्थिती महिन्याच्या सुरुवातीला खर्च जास्त राहणार, विशेषतः कुटुंब व घरगुती कामांवर. दुसऱ्या आठवड्यामध्ये नवीन गुंतवणूक केल्यास फायदा होईल. तिसऱ्या आठवड्यात अनपेक्षित पैसा किंवा प्रलंबित देय मिळू शकतं. चौथ्या आठवड्यात इलेक्ट्रॉनिक वस्तूंवर खर्च होईल, त्यामुळे बजेट नियंत्रणात ठेवा. प्रेम व कुटुंब अविवाहितांना श्रावणात चांगले प्रस्ताव येतील. जोडप्यांनी लहान-सहान मतभेद टाळावेत, विशेषतः चौथ्या आठवड्यात वाद होऊ शकतो. कुटुंबातील वडीलधाऱ्यांनी तब्येतीची काळजी घ्यावी. आरोग्य सुरुवातीला ॲसिडिटी, पचनाचे त्रास. दुसऱ्या आठवड्यात थकवा व डोकेदुखी. तिसऱ्या आठवड्यात सर्दी खोकला. चौथ्या आठवड्यात तणाव व रक्तदाब लक्षात घ्या. पाचव्या आठवड्यात तब्येत सुधारेल. योग, ध्यान, श्रावण सोमवारी उपवास फायदेशीर ठरेल. शुभ व अशुभ दिवस. शुभ दिवस एक, तीन, पाच, आठ, बारा, सोळा, वीस, तेवीस, पंचवीस ऑगस्ट. अशुभ दिवस अकरा, अठरा, बावीस ऑगस्ट. वाद व आर्थिक नुकसान टाळा. श्रावणासाठी खास उपाय: सोमवारी शिवलिंगावर पाणी, दूध व बिल्वपत्र अर्पण करा. ओम नमः शिवाय या मंत्राचा दररोज एकशे आठ वेळा जप करा. चंद्र शांत करण्यासाठी चांदीचा तुकडा जवळ ठेवा किंवा चांदीची अंगठी धारण करा. राहू केतू दोषासाठी सोमवारी काळे तीळ दान करा. शिवरात्रीला रुद्राभिषेक करा.
श्रावण दोन हजार पंचवीसमध्ये कर्क राशीच्या स्त्रियांसाठी खास मार्गदर्शन. हा महिना कर्क राशीच्या महिलांसाठी भावनिक, कौटुंबिक आणि आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वाचा ठरेल. खाली वेगवेगळ्या क्षेत्रातील मार्गदर्शन दिले आहे. करिअर आणि नोकरी. नोकरी करणाऱ्या महिलांना पहिल्या आणि दुसऱ्या आठवड्यात संधी मिळू शकते. इंटरव्ह्यू, प्रमोशन किंवा नवीन प्रोजेक्टमध्ये तुमची क्षमता दाखवता येईल. चौथ्या आठवड्यात ऑफिसमध्ये मतभेद टाळावेत, वरिष्ठांशी संयमाने वागा. स्वतःचा व्यवसाय करणाऱ्या महिलांनी नवीन भागीदारी टाळावी. आर्थिक स्थितीबाबत महिन्याच्या सुरुवातीला खर्च वाढतील. खरेदी करताना बजेटचे नियोजन करा. दहा ते सोळा ऑगस्ट दरम्यान गुंतवणुकीत फायदा मिळू शकतो. अनावश्यक कर्ज किंवा क्रेडिट कार्ड वापर कमी करा. प्रेम व वैवाहिक जीवनात अविवाहित महिलांना या महिन्यात चांगले प्रस्ताव मिळतील. विवाहित महिलांनी जोडीदाराशी संवाद साधावा. घरात शांतता राखण्यासाठी लहान सहान वाद टाळा. भावनिक अस्थिरता वाढू शकते, म्हणून महत्त्वाचे निर्णय घाईत घेऊ नका. आरोग्याबाबत पचनाचे त्रास, हार्मोनल असंतुलन, थकवा जाणवू शकतो. योगा, ध्यान आणि प्राणायाम यांचा सराव करा. योग्य आहार घ्या आणि पाण्याचे प्रमाण वाढवा. श्रावणात स्त्रियांसाठी शुभ उपाय. प्रत्येक सोमवारी शिवलिंगावर पाणी आणि दूध अर्पण करा. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेला दूध आणि फुले अर्पण करा. सोमवारच्या दिवशी पांढरे कपडे घालणे शुभ मानले जाईल. घरात गंगाजल शिंपडून नकारात्मक ऊर्जा कमी करा. श्रावण दोन हजार पंचवीसमध्ये कर्क राशीचे विद्यार्थ्यांसाठी सविस्तर मार्गदर्शन. श्रावण महिना विद्यार्थ्यांसाठी स्वतःला सिद्ध करण्याचा काळ आहे. चंद्र हा मनाचा कारक असल्यामुळे कर्क राशीच्या विद्यार्थ्यांना भावनिक चढउतार जाणवतील, पण योग्य नियोजन आणि सातत्य ठेवल्यास यश नक्की मिळेल. अभ्यास आणि करिअर. महिन्याच्या पहिल्या दोन आठवड्यात अभ्यासात लक्ष केंद्रित करणे थोडे कठीण होईल, मन विचलित होईल. तिसऱ्या आठवड्यात लक्ष वाढेल आणि स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी उत्तम वेळ असेल. चौथ्या आठवड्यात प्रोजेक्ट, असाइनमेंट पूर्ण करण्यावर भर द्या. ज्यांचे फॉरेन स्टडीज किंवा प्रवेश परीक्षांचे उद्दिष्ट आहे, त्यांना दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात चांगली बातमी मिळू शकते. महत्त्वाच्या टिप्स. वेळापत्रक तयार करूनच त्याचे पालन करा. सोशल मीडिया किंवा मोबाईलचा वापर कमी करा. अभ्यासात थोडी सर्जनशीलता आणा, माइंड मॅप, नोट्स वापरा. श्रावणात विद्यार्थ्यांसाठी उपाय. प्रत्येक अभ्यास सत्राआधी ओम नमः शिवाय मंत्राचा अकरा वेळा जप करा. सोमवारच्या दिवशी पांढरी फुले शिवलिंगावर अर्पण करा. चांदीचे छोटे तुकडे जवळ ठेवा, चंद्राला बळकटी मिळते. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा करून यशासाठी प्रार्थना करा. श्रावण दोन हजार पंचवीसमध्ये कर्क राशीच्या गृहिणींसाठी मार्गदर्शन.
श्रावण महिना गृहिणींसाठी धार्मिक, कौटुंबिक आणि आर्थिक नियोजनासाठी महत्त्वाचा कालावधी आहे. चंद्र हा स्वामी ग्रह असल्यामुळे कुटुंबातील शांतता राखण्यासाठी संयमाची आवश्यकता आहे. घर आणि कुटुंबासाठी श्रावण हा महिना घरगुती सुखशांती वाढवण्यासाठी योग्य आहे. घरात वडीलधाऱ्यांची तब्येतवर लक्ष द्या, त्यांच्या सल्ल्याने निर्णय घ्या. लहान वाद टाळण्यासाठी गोड बोलणे आवश्यक आहे. श्रावणी सोमवार, नागपंचमी, रक्षाबंधन यांसाठी घर सजवण्याचे काम शांतपणे करा. आर्थिक स्थिती महिन्याच्या पहिल्या आठवड्यात घरगुती खर्च वाढेल, त्यामुळे बजेटचे नियोजन करा. चौथ्या आठवड्यात अचानक खर्च होऊ शकतो. अनावश्यक वस्तूंवर पैसा वाया घालवू नका. सोन्या-चांदीसारख्या सुरक्षित गुंतवणुकीचा विचार करा. नातेवाईक आणि समाज. कुटुंबियांसोबत मतभेद होऊ शकतात, विशेषतः घरातील महिलांशी वाद टाळा. रक्षाबंधनाच्या काळात नातेसंबंध सुधारण्याची पुढाकार घ्या. आरोग्याबाबत हार्मोनल असंतुलन, थकवा आणि ताण जाणवू शकतो. योगा, ध्यान आणि साधे उपवास ठेवून मनःशांती मिळवा. आहारात पचायला सोपे पदार्थ घ्या. शुभ व अशुभ तारखा. शुभ दिवस एक, तीन, पाच, आठ, बारा, सोळा, तेवीस, पंचवीस ऑगस्ट. अशुभ दिवस अठरा, अकरा ऑगस्ट या दिवशी वाद टाळा. श्रावणासाठी गृहिणींसाठी खास उपाय. सोमवारी शिवलिंगावर बिल्वपत्र, दूध व फुले अर्पण करा. घरातील मंदिरात गंगाजल शिंपडा, घरात नकारात्मकता दूर होईल. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा करा, विशेषतः कुटुंबाच्या आरोग्यासाठी. प्रत्येक सोमवारी ओम नमः शिवाय जप केल्याने मनशांती राहील. श्रावण दोन हजार पंचवीसमध्ये कर्क राशीतील गर्भवती स्त्रियांसाठी खास मार्गदर्शन. श्रावण महिना धार्मिक आणि आध्यात्मिक वातावरण निर्माण करणारा आहे, जो गर्भवतींसाठी सकारात्मक ऊर्जा देतो. पण चंद्र हा मनाचा कारक असल्यामुळे भावनिक चढ-उतार येऊ शकतात. खालील संपूर्ण मार्गदर्शन दिले आहे. आरोग्य. पहिल्या आणि दुसऱ्या आठवड्यात थकवा, पचनाचे त्रास होऊ शकतात. चंद्रामुळे जलतत्व वाढते, त्यामुळे शरीरात सूज होण्याची शक्यता. मीठ कमी घ्या. तिसऱ्या आठवड्यात मानसिक स्थैर्य मिळवण्यासाठी योगा व ध्यानाचा हलका सराव करा. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषधे घेऊ नका. आहारमध्ये पचायला सोपे आणि पोषक आहार घ्या. दूध, फळे, कोरड्या फळांचा समावेश करा. तेलकट, जड पदार्थ टाळा. पाणी उकळून प्या. गंगाजल मिसळल्यास शुभ मानले जाते. मानसिक स्थैर्य. गर्भावस्थेत चंद्राचा प्रभाव वाढल्यामुळे भावनिक चढउतार जास्त होतात.
रोज शिवस्तोत्र, गर्भसंस्कार मंत्र ऐकणे फायदेशीर. सकारात्मक विचार व शांत वातावरण ठेवा. कुटुंब आणि नातेवाईक घरातील मतभेदांपासून दूर राहा. श्रावणात धार्मिक कार्यक्रमांमध्ये सहभागी होऊ शकता, पण गर्दी टाळा. तुमच्यासाठी शुभ आणि अशुभ दिवस. शुभ दिवस एक, पाच, आठ, बारा, सोळा, तेवीस, पंचवीस ऑगस्ट. अशुभ दिवस अकरा, अठरा ऑगस्ट. या दिवशी ताण घेऊ नका, आराम करा. श्रावणासाठी गर्भवतींसाठी खास उपाय. प्रत्येक सोमवारी शिवलिंगावर पाणी अर्पण करण्यासाठी पतीला सांगा. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेचे दर्शन करा घरातूनच. ओम नमः शिवाय मंत्राचा जप ऐका, उच्चार करा. घरात गंगाजल शिंपडा, वातावरण पवित्र ठेवा. श्रावणात काळ्या तिळाचे दान करणे राहूच्या प्रभावाला कमी करते. श्रावण महिना कर्क राशीच्या लोकांसाठी, विशेषतः स्त्रिया, विद्यार्थी, गृहिणी आणि गर्भवतींसाठी सकारात्मकता आणि आत्मविश्वास वाढवण्याचा काळ आहे. चंद्राच्या प्रभावामुळे मानसिक स्थैर्य राखणे महत्त्वाचे आहे. करिअर आणि शिक्षणात संयम आणि सातत्य ठेवा. आरोग्याची काळजी घ्या. योग्य आहार, ध्यान आणि सकारात्मक विचार ठेवा. कौटुंबिक नातेसंबंध जपा. गोड बोलणे आणि शांतता हेच उपाय. श्रावणातील शिवभक्ती, व्रत, उपवास आणि मंत्रजप तुमच्यासाठी शुभ परिणाम देईल. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप हा सर्व समस्या दूर करून सुखी समृद्धीचा मार्ग दाखवेल. श्रावणात भक्तिभावाने केलेल्या प्रत्येक कृतीला चांगले फळ मिळेल.